Congress आणि राष्ट्रवादी Congress नं आम्हाला लाज वाटते का असं विचारण्याआधी आरशात पाहावं अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी टीका केली आहे. Mumbai तील Goregaon इथं Uddhav Thackeray यांची सभा पार पडली. यावेळी उद्धव यांनी शरद पवारांनाही लक्ष्य केलं, तर भाजपा आमदार आशिष शेलार यांनी सभेमध्ये संजय निरुपम यांच्यावर निशाणा साधला.
आजही असं म्हटलं जातं की वल्लभभाई जर का नेहरूंच्या ऐवजी पंतप्रधान झाले असते तर कदाचित, या कदाचितला काही उत्तर नसतं. मी तर एक पाऊल पुढे टाकून म्हणतो की वल्लभभाईंसारखेच जर आमचे स्वातंत्र्यवीर सावरकर या देशाचे पंतप्रधान झाले असते तर पाकिस्तान हा शिल्लकच राहिला नसता.
गजानन कीर्तिकर यांच्या समोर उभा असलेला उमेदवार Congress चा संजय निरुपम आहेत. आणि संजय निरुपम यांचं वर्णन जर कमी शब्दात करायचं झालं तर संजय निरुपम म्हणजे पळपुटा, पळपुटा आणि पळपुटाच अशा पद्धतीचं वर्णन करायला लागेल. बिग बॉस मध्ये 3 महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट करून गेले आणि त्या बिग बॉस मधून सुद्धा पळ काढून निघून गेले.